नमस्कार, मी engineer Akshay Katkar, founder and director Amaze Group. मित्रांनो, आज आलो आपण एका नवीन साईटवरती. या ठिकाणी बघताय तुम्ही, माझ्यासमोर एक मशीन दिसतंय. ही मशीन तुम्ही अनेक वेळा बघितलंही असेल. याला आपण टोटल स्टेशन असं म्हणतो की ह्या मशीनद्वारे, या टोटल स्टेशनद्वारे ज्या वेळेस आपण मोजणी करतो, तुम्ही बघताय या ठिकाणी समोर जो शेत दिसतंय, हे शेत पूर्ण आपण या टोटल स्टेशननी आपण मोजतोय. की ज्यावेळेस आपण या टोटल स्टेशननी मोजणी करतो त्यावेळेस आपल्या याच्यामध्ये आपली जमीन कोणत्याही बांध आपला सरळ नसतो. आणि ज्यावेळेस आपण टेपनी मोजतो, टेपनी मोजल्यानंतर ते अंदाजपंचे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ॲक्युरेसी नसते, कारण की त्यावेळेस आपला टेपमध्ये सुद्धा फॉल्ट असतो. पण ज्यावेळेस आपण मशीनमध्ये मोजणी करतो त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक गोष्टींची तुम्हाला ॲक्युरेसी भेटते. जसे की प्रत्येक पॉईंटला तुमचं झाड आहे का, पोल आहे का, विहीर आहे का, याची सुद्धा ॲक्युरेसी पूर्ण या मशीनमध्ये येते. म्हणून या मशीनद्वारे तुम्ही मोजणी करणं खूप गरजेचं आहे. याचा असा एक फायदा आहे, ज्यावेळेस तुम्हाला जमीन मोजणी करायची, जमिनीचे तुकडे करायचे किंवा जमिनीच्या वाटणी करायचे, त्यावेळेस समप्रमाणात किंवा तुम्हाला ज्या ज्या याच्यामध्ये तुम्हाला डिवाईड करायची जमीन, त्यावेळेस तुम्हाला या मशीनद्वारे ॲक्युरेसी तुम्हाला ॲक्युरेट तुम्हाला त्याचं मेजरमेंट भेटतं. म्हणून टेपनी मोजणी न करता त्यावेळेस मशीननी मोजणी केली पाहिजे. तर thank you so much.